स्मार्ट प्रिपेड मीटरच्या विरोधात हुपरीतील ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आक्रमक भूमिका घेण्यात आली. स्मार्ट मीटरला विरोध दर्शवण्यासाठी महावितरण कार्यालयाच्या दारात सामूहिक मुंडण आंदोलन होणार होतं. अखेर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती दिली आणि त्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. यापुढं स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती झाल्यास हुपरी बंद केलं जाईल, तसंच महावितरणच्या दारात हजारो नागरिक ठिय्या आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे.
प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात सोमवारी हुपरीमध्ये आंदोलन झालं. ठाकरे गट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयाच्या दारात सामूहिक मुंडन आंदोलन करण्याचं जाहीर केलं. सोमवारी सकाळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्यासह शिवसैनिकांनी हुपरीतील महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढला. महावितरणच्या कार्यालयासमोर पोलीस बंदोबस्त होता. त्यावेळी आंदोलक आणि हुपरीचे पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांच्यात शाब्दिक खडाजंगी झाली. महावितरणचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे आणि उपकार्यकारी अभियंता दिगंबर पवार यांच्याशी आंदोलकांनी चर्चा केली. स्मार्ट मीटरची सक्ती आणि वाढीव वीज बिलासाठी शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अखेर कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांनी स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती देत असल्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर सामूहिक मुंडन आंदोलन मागे घेण्यात आलं. पण भविष्यात लोकांची दिशाभूल करून स्मार्ट मीटर बसवली तर हुपरी बंद ठेवून हजारो नागरिक महावितरणच्या कार्यालयासमोर ठिय्या मारतील असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात अमोल देशपांडे, उषाताई चौगुले, उमा महाजन, मीनाताई जाधव, रघुनाथ नलवडे, संभाजी हंडे, गणेश कोळी, सुहास माने, महेश कोरवी, अकबर फरास यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.